हाय मित्रांनो, माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी इडलीचं पीठ कसं बनवायचं त्याचा व्हिडिओ दाखवणार आहे. तर मी 100 ग्राम उडदाची डाळ घेतलेली आहे आणि वाडा कोलम घेतलेत 1 किलो मी. सो आता मी अगोदर उडदाची डाळ वाटून घेणार आहे छानपैकी बारीकमध्ये, एकदम स्मूथरित्या. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने डाळ वाटायची आहे. आणि त्यानंतर मी तांदूळ वाटून घेणार आहे. आणि ही डाळ आणि तांदूळ वाटताना जे आपण पाणी भिजवत ठेवतो ना, तेच पाण्याने वाटायची डाळ, दुसरं पाणी नाही घ्यायचं. आणि आता आपले तांदूळही वाटून झाले, तुम्ही बघू शकता. सो आता मी ह्याच्यामध्ये फक्त मीठ टाकणार आहे आणि हे छानपैकी फेटून घेणार आहे. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये मला तुम्ही नक्की कळवा. सो आता मी हे व्यवस्थित फेटून घेतले. आता मी हे परत भिजत ठेवणार आहे असंच हे रात्रभर. तुम्ही बघू शकता इडलीचं पीठ किती छान फुगलेलं आहे. अशा पद्धतीने तुम्ही एकदा नक्की बनवा. धन्यवाद.